श्री स्वामी समर्थ. यामीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण यूट्यूब कुटुंबाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेलाच वैशाख शुद्ध तृतीया असे सुद्धा म्हटले जाते. पितरांचे ऋण फेडण्यासाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त आहे. नवीन घराची खरेदी करणे असो, धनधान्य, दागदागिने, गाडी यांची खरेदी करणे असो किंवा गृहप्रवेश करणे असो किंवा एखादा मोठा आर्थिक व्यवहार करणे असो, या सर्व गोष्टी आजच्या दिवशी केल्यास तसेच दानधर्म केल्यास ते अक्षय राहतात. त्यांपासून मिळणारे पुण्यफळ चिरकाल टिकणारे असते. तर आपल्याला अक्षय असे पुण्यफळ मिळावे, आपल्या पूर्वजांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद असावा, यासाठी कुठलेही अवडंबर न करता घरगुती अत्यंत साध्या पद्धतीने अक्षय तृतीयेच्या पूजेची मांडणी कशी करावी, poojavidhi कसा करावा, तसेच पितरांचे पूजन कसे करावे, त्यासाठी काय स्वयंपाक करावा, तर्पण कसे करावे, या सर्वांची इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा आणि video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व नित्यकर्मे आटोपून घ्यावीत. त्यानंतर देव्हाऱ्यातील देवांची पूजा करून घ्यावी. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यावी.
दुकळते.
त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. घरातील उंबरठा स्वच्छ झाडून पुसून घ्यावा आणि दरवाजावर चंदन, हळदी, कुंकूची पाच किंवा सात बोटे ओढून हळदी, कुंकू, अक्षता, फूल वाहून धूप दीप दाखवून पूजा करून घ्यावी. अशा पद्धतीने पितरांना आमंत्रण देण्याची पद्धत खानदेशात आहे. काही ठिकाणी हळद चंदन लेपन करून सुद्धा आमंत्रण दिले जाते. अक्षय तृतीयेची पूजा मांडणी देव्हाऱ्याजवळच केली तरी चालते किंवा देव्हाऱ्याजवळ जागा नसली तर दुसऱ्या एखाद्या स्वतंत्र ठिकाणी पूर्वेकडे तोंड करून पाटावर मांडणी केली तरी सुद्धा चालेल. पाट मांडण्यापूर्वी जागा स्वच्छ झाडून पुसून घ्यावी. त्यावर हळदी, कुंकू, अक्षता वाहाव्यात आणि वरून एक पाट किंवा चौरंग ठेवून घ्यावा. त्यावर हलक्या रंगाचे वस्त्र अंथरावे. अक्षय तृतीया म्हणजेच aakhaji हा माता पार्वती आणि bhagvanshanjar यांची आठवण म्हणून साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या पूर्वी चैत्र पौर्णिमेला गौर बसवली जाते. माता पार्वती म्हणजेच गौराईचे रूप असते. गौराईच्या रूपात हा गौराई उत्सव साजरा केला जातो. माहेरी आलेल्या माहेरवाशिनी या काळात झोके खेळतात, गाणी गातात, फुगड्या खेळतात. चैत्र पौर्णिमेला आगमन झालेल्या गौराईला अक्षय तृतीयेच्या दिवशी निरोप दिला जातो. या गौराईला म्हणजेच माता पार्वतीला bhagvanshanjar अक्षय तृतीयेच्या दिवशी घ्यायला येतात असे म्हटले जाते. म्हणून भगवान शंकराची सुद्धा जावई म्हणून या दिवशी पूजा केली जाते.
गौरपूजनाचा उत्सव कसा करावा याचा सुद्धा video मी अपलोड केलेला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो video पाहू शकता. तर गौरपूजनासाठी जो पाट मी मांडला होता त्याच पाटाशेजारी मी हा दुसरा पाट सुद्धा मांडून घेतलेला आहे. कुठल्याही पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन नक्की करावे. पळीने उजव्या हातात पाणी घेऊन एकदा हे पाणी प्राशन करायचे. त्यानंतर हातात पाणी घेऊन पुढील मंत्र म्हणत हे पाणी तामणात सोडावे. ओम माधवाय नमः, ओम वैष्णवे नमः, ओम केशवाय नमः आणि पूजेला सुरुवात करावी. ही पूजा दुपारी मध्यान्हापर्यंत म्हणजेच दुपारी बारा वाजेच्या आतपर्यंत करायची असते. बऱ्याच भागात ज्या पाटावर उदक कुंभ ठेवणार आहोत त्या पाटावर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची सुद्धा स्थापना केली जाते. आमच्याकडे पाटावर फक्त उदक कुंभ स्थापन करतात, त्यामुळे मी इथे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्या मूर्ती ठेवणार नाही. तुमच्या भागात जर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करत असतील तर या दोन्ही मूर्त्यांचे पाणी आणि पंचामृताने तीनदा अभिषेक करून घ्यावा आणि विड्याच्या जोड पानांवर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची पाटावर स्थापना करून घ्यावी. आमच्या भागात फक्त उदक कुंभ ठेवला जातो, त्यामुळे मी सकाळीच देवपूजेच्या वेळीच सर्व मूर्तींच्या पाण्याने अभिषेक करून त्यांची स्थापना करून देवपूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर पाटावर आपण जे वस्त्र अंथरलेले आहे तिथे हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करून घ्यावी. एखाद्या ताटात किंवा केळीच्या पानात गहू घ्यावेत. तुम्ही हे गहू डायरेक्टली पाटावर ठेवले तरी सुद्धा चालेल, पण ते उचलायला सोपे पडावेत म्हणून अशा पद्धतीने ताटात ठेवले तर जास्त सोयीस्कर ठरते. त्यावर मातीचा एक घट किंवा कुंभ ठेवून घ्यावा. हा कुंभ नवा कोरा आणावा. त्यावर यज्ञ कंकणाचे पाच, सात किंवा नऊ वेढे बांधून घ्यावेत. खानदेशात या कुंभाला घागर असे म्हणतात. या कुंभामध्ये पिण्याचे शुद्ध पाणी भरून घ्यायचे आहे. या पाण्यात सुपारी, नाणे, फूल, तुळशीपत्र टाकून घ्यावे. हळदी, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहेत. तसेच या कुंभाच्या चारही दिशांना गंधाची चार बोटे वरून खाली अशा दिशेने ओढून घ्यायचे आहेत. या कुंभामध्ये पिण्याचे पाणी भरायचे आहे. तसेच खाली जे गहू घेतलेले आहेत तेही थोडे जास्त प्रमाणात घ्यायचे आहेत, कारण हा कुंभ, गहू हे पूजेनंतर गरजू व्यक्तींना दान केले जातात. जर कुणाला दान करणे शक्य नसेल तर हे गहू गाईला खाऊ घालावेत आणि कुंभ घरातच पाणी थंड करून पिण्यासाठी वापरला तरी चालतो. तसेच अनवाणी चालणाऱ्याला चप्पल, उन्हापासून रक्षणासाठी छत्री सुद्धा दान करायची पद्धत आहे. असे केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना आनंद होतो व आपल्याला अक्षय असे पुण्यफळ मिळते असे म्हटले जाते. या मोठ्या कुंभावर छोटा कुंभ ठेवून घ्यायचा आहे. या कुंभाला सुद्धा यज्ञ कंकणाचे पाच किंवा सात वेढे बांधून घ्यायचे आहेत. या छोट्या कुंभामध्ये आंबा ठेवायचा आहे. आंब्यावर खरबूज म्हणजेच डांगर ठेवायचे आहे. तसेच डांगरावर सांजोरी, पुरणपोळी ठेवायची आहे. त्यासोबतच कुरडई पापड तळून ते सुद्धा ठेवले जातात.
तर ही सर्व मांडणी झाल्यानंतर गंध, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. या कुंभाला हळदी कुंकू वाहू नये. तर खाली ठेवलेले गहू म्हणजे भगवान ब्रह्मा यांचे प्रतीक आहे. त्यावर असणारे मोठे कुंभ हे भगवान विष्णू आणि छोटे कुंभ हे भगवान महादेव यांचे प्रतीक आहे. त्रिदेवांचे प्रतीक असणाऱ्या या घटाची पूजा करून नमस्कार करून घ्यावा आणि मनोभावे प्रार्थना करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी खास करून पुरणपोळी आणि आंब्याच्या रसाचा स्वयंपाक केला जातो. अक्षय तृतीयेपासून आंबे खायला सुरुवात केली जाते. संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण ताट तयार करून घ्यावा. पुरणपोळी, आंब्याचा रस, सार, भात, कुरडाई, पापड, भजी असे सर्व जिन्नस तयार करून घ्यावेत. त्यासाठी स्वतंत्र दोन ताटे तयार करावीत. एक नैवेद्याचे ताट देवतांना दाखवायचे आणि दुसरे ताट हे आगारी टाकण्यासाठी वापरायचे असते. तर एक ताट तयार करून त्याचा नैवेद्य आधी देवतांना दाखवून घ्यायचा आहे. दुसरे ताट तयार करून घ्यायचे आहे. या ताटामध्ये एका व्यक्तीचे पोट भरेल इतपत त्यात सर्व पदार्थ घ्यायचे आहेत. हा नैवेद्य कुंभापुढे ठेवायचा, त्याची पूजा करून घ्यायची आणि या ताटातील पदार्थ पितरांना आगारी टाकण्यासाठी वापरावेत. पितरांचे हवन किंवा तर्पण हे पुरुषांनी करायचे असते. त्यासाठी एक हवन पात्र घ्यावे. हवन पात्र नसेल तर लोखंडी भांडे घेऊन त्यात शेणाच्या गोवऱ्या, कापूर, साजूक तूप टाकून घ्यावे. गोवऱ्या पेटवण्यासाठी रॉकेल वापरू नये, कारण या हवनाच्या वासाने आपल्या पितरांची तृप्ती होणार असते. त्यामुळे साजूक तुपानेच हे पेटवून घ्यायचे आहे. आगारी किंवा घास टाकण्याचे एक कारण म्हणजे बद्रीनाथ यात्रेत असलेल्या ब्रह्मकपाल क्षेत्र येथे बद्रीनाथांना जो नैवेद्य दाखवलेला आहे त्यातील भाताचे पिंडदान पितरांना केले जाते. तर आपल्या कुटुंबातील स्वर्गीय सासू सासरे यांच्यासाठी हे तर्पण केले जाते. घास टाकण्यासाठी कुंभाला दाखवलेल्या नैवेद्याला एकत्र चुरून घ्यावे. त्यात काळे तीळ आणि साजूक तूप घालून त्याचे एकत्र घास बनवून घ्यावे.
आणि या घासांची आहुती हवनात टाकून घ्यायची आहे. आहुती देताना अंगठा आणि त्याच्या शेजारील दोन बोटांचा वापर करावा, कारण देवतांचे तर्पण करताना मधल्या दोन बोटांचा वापर केला जातो. घरात धूर होऊ नये म्हणून हे तर्पण घराबाहेर केले जाते, पण तसे योग्य नाही. घरातच ही agyari टाकली जावी, कारण या तर्पणाच्या वासाने आपले पूर्वज जेवण्यासाठी आपल्या घरात येतात आणि तृप्त होऊन आनंदी होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन परत जातात अशी मान्यता आहे. त्यामुळे त्यांना बाहेरच्या बाहेर परत पाठवू नये. तसेच तर्पण करताना एक ताम्हण घ्यायचे आहे, सोबतच एका तांब्यामध्ये पाणी, एका वाटीत तांदूळ आणि काळे तीळ घ्यायचे आहे. जर वडील हयात असतील तर पेल्यामध्ये तांदूळ टाकावेत आणि वडील हयात नसतील तर पेल्यामध्ये काळे तीळ टाकावे. हे पाणी हातात घ्यायचे आहे. परलोकात गेलेल्या पूर्वजांचे नाव घेऊन ते पाणी अंगठ्याच्या दिशेने ताम्हणात सोडायचे आहे. तर अशा पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी आणि तर्पण करायचे आहे. सर्वांची मनोभावे पूजा करून नमस्कार करायचा आहे आणि सर्व देवतांना पितरांना प्रार्थना करायची आहे की मी साध्या पद्धतीने जमेल तशी पूजा केलेली आहे, चूकभूल झाली असेल तर क्षमा करावी आणि माझ्या मनोभावे केलेल्या पूजेचा स्वीकार करावा आणि माझ्या कुटुंबाला अक्षय असे सुख, समाधान आणि शांती प्रदान करावी. तर अशा पद्धतीने अक्षय तृतीयेची पूजा आपण करायची आहे. या संपूर्ण पूजेमधील तुम्हाला जमतील तेवढ्या गोष्टी नक्की कराव्यात. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याच्या पद्धतीत थोडाफार फरक सुद्धा असू शकतो, त्यामुळे तुमच्या भागात ज्या पद्धतीने पूजा करत असतील ती पद्धत तुम्ही वापरावी. खानदेशात खास करून धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्या पद्धतीने मी इथे सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे माहिती तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल. video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.